नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी आपला कृषी मित्र ऋषिकेश पवार आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे Khandeshwar Agro Vision YouTube चॅनलवरती. तर शेतकरी मित्रांनो, मागील आपण एक तारखेला आपण तूर पिकावरती अमावस्येनंतर फवारा घेतला होता. त्यामध्ये मार्वेक्स हे कीटकनाशक मारले होते. मार्वेक्स हे नवीन बाजारात आलेले कीटकनाशक आहे यावर्षी. तर आपण त्यामध्ये सांगी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की याच्यामध्ये अडकन मुकन आणि कुठल्याही प्रकारची अळी यामध्ये कंट्रोल होते. तर शेतकरी मित्रांनो, सांगायचं कारण यामागे असं की मागच्या वर्षी तूर फुल फुलोरा अवस्थेमध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस हा विदर्भामध्ये पडला होता. त्यावेळेस बऱ्याच शेतकऱ्यांनी शेवटचा फवारा म्हणून कोराजन, ॲम्प्लिगो असे ब्रँडेड औषधे आपल्या शेतामध्ये मारली, पण तिथून त्यांना लष्करी अळीचा प्रादुर्भाव खूप मोठ्या प्रमाणात विदर्भात होता. त्यांनी पूर्ण संपूर्ण चण्याचे रान ध्वस्त करून टाकले होते. त्यानंतर तुरीच्या शेंगा संपूर्ण पोखरलेल्या होत्या. हा खूप मोठ्या प्रमाणात प्र प्रादुर्भाव मागच्या वर्षी पाहायला मिळाला. त्यावर्षी आपण शेतकरी मित्रांनो त्यावर औषध म्हणून तीन औषधे रिकमेंड केली होती. तिन्ही याचे उत्तम रिझल्ट आपल्याला त्या वर्षी पाहायला मिळाले. जसे की पहिलं औषध आहे one point ना nine percent emamectin Hirajan किंवा अन्य ब्रँड नेमनी मार्केटमध्ये अवेलेबल होऊन जाते शेतकरी मित्रांनो, जसं की लिब्रा, त्यानंतर बुलेट म्हणून गायत्रीचं, त्याच्यानंतर हिराजन हेरंबा इंडस्ट्रीजचं. तर हे तीन कीटकनाशक हे कीटकनाशक चे खूप सुंदर रिझल्ट हे स सर्व प्रकारच्या अळीवर आपल्याला पाहायला मिळाले. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, झेन बायोलॉजिकल प्रोडक्ट आहे दमन कंपनीचं. तर झेनचे रिझल्ट खूप सुंदर आपल्याला त्या सर्वच प्रकारच्या अळ्यावर आपल्याला पाहायला मिळाले आणि लाँग टर्म ड्युरेशन हे कीटकनाशक देतं. त्यानंतर तिसरं जे कीटकनाशक मा ज्याचे रिझल्ट आपल्याला बऱ्यापैकी पाहायला मिळाले ते म्हणजे बॅराझाईट. तर शेतकरी मित्रांनो, हे तीन कीटकनाशकं मागच्या वर्षी खूप सुंदररित्या काम केले. तर यावर्षी मार्केटमध्ये कोरोमंडलचं मार्वेक्स नवीन आलं, त्याच्याबद्दल आपण थोडी माहिती घेतली की खूप उत्कृष्ट रिझल्ट आहे आणि कॉस्टली पण बॅराझाईटपेक्षा स्वस्त आहे आणि जवळपास साडे चौदाशे रुपयामध्ये आपले जवळपास बावीस पंप आपले होऊन जातात. तर यावर्षी आपण मार्वेक्स हे सोयाबीनवर वापरलं, त्याचे रिझल्ट खूप सुंदर दिसले. त्यानंतर तुरीवर वापर वापरलं, त्यामध्ये शेतकरी मित्रांनो परमॅथ्रिन हा घटक जो आहे तो झोंबणारा घटक आहे, त्यामुळे आणि मुकन सुद मध्ये सुद्धा चांगल्या प्रकारे काम करते. आपण त्या साहेबाकडून ऐकलं होतं. तर आपण त्याचा आपल्या शेतावरती वापर केला आणि त्याचा आपण फवारा मारला. त्याच्यानंतर चार ते पाच सहा दिवसानंतर आपण याच्यामधल्या शेंगा तोडून भाजीसाठी नेल्या. तर घरी विचारले असता की यामध्ये अडकण मुकण कीडक दाणे दिसले का, तर घरच्याचं म्हणणं आले की यामध्ये एकही दाणा कीडक नाही. तर शेतकरी मित्रांनो, मार्वेक्स हे उत्तमरित्या मुकण आणि अडकणसाठी सुद्धा काम करते आणि त्यानंतर सर्वच प्रकारच्या अळ्या इथे कंट्रोल करते. तर शेतकरी मित्रांनो, तूर या पिकामध्ये जर बऱ्याच शेतकऱ्यांच्या फवारण्या आटपल्या असेल तरी पण काही शेतकऱ्यांच्या फवारण्या अजून बाकी आहे आणि भरपूर मोठ्या प्रमाणात अळी या ढगाळ वातावरणामुळे पडली आहे. तर शेतकरी मित्रांनो, ढगाळ वातावरणात अळी पडली आहे, तर शेतकरी मित्रांनो या वातावरणामध्ये जर तुम्हाला फवारा घ्यायचा असेल तर तुम्ही तिथे मार्वेक्स घेऊ शकता किंवा अन्य कोणते कीटकनाशक जे तुम्हाला आवडते ते कोराजन वगैरे तुम्ही घेऊ शकता. आणि आपण इथे कन्व्हर्शनसाठी सेपरेट फवारा तीस तारखेला मारला होता. आज रोजी चार दिवसानंतर आपल्याला या प्लॉटमध्ये चाळीस टक्के चाळीस ते पन्नास टक्के फुलांचं कन्व्हर्शन शेंगामध्ये झालं होतं आणि आठ आज आठ दिवस झालेले आपल्या प्लॉटला जवळपास नव्वद टक्के श चलप आपला बनलेला आहे. तुम्ही पाहू शकता सुंदररित्या चलप बनला आहे. फक्त शेतकरी मित्रांनो, यावर्षी आपला वावर आपलं जे शेत आहे हे हलक्या हलकी जमीन म्हणू आपण, कारण याला याच्या एक फुटाखाली मुरूम आहे. तर यावर्षी आपलं पाण्याचं नियोजन थोडंसं चुकलं. तर या आपल्या या रानामध्ये जर तूर पीक चांगली घ्यायची असेल तर हे आपल्या लक्षात आलं यावर्षी की तूर पिकाला दर पंधरा दिवसांनी फुलोरात जरी तूर असेल, ज्याचं वा रान हलकं भरकाळीचं असेल आणि तूर पिकाचं चांगलं उत्पादन घ्यायचं असेल तर त्याला दर पंधरा दिवसांनी पंधरा दिवसा आपल्याला पाणी देणे गरजेचे आहे, जेणेकरून शेतकरी मित्रांनो पाण्या फुलाची गळ हे होणार नाही. कारण आपण यावर्षी त्याचा अनुभव घेतला. अर्ध्या रानामध्ये दर पंधरा दिवसाच्या पंधरा दिवसा आपण तिथे पाणी दिलं तर तिथे याच्याहीपेक्षा खूप माल लागलेला आहे. फुलाची गळ थोडीफार होते मित्रांनो, फुलाची गळ इथेही झाली आहे. आपण प महिन्याभराचा कालावधी गेला त्यामध्ये फुलाची गळ इथे झाली आहे, पण ती थोडीफार गळ झाली तर चालते, पण हलक्या रानामध्ये दर पंधरा दिवसाच्या पंधरा दिवसाला पट पट पाणी देणे फार गरजेचे आहे. शेतकरी मित्रांनो, ज्यांचा आता शेवटची फवारणी घ्यायची असेल आणि फवारा राहिला असेल तर त्यांनी अशा प्रकारे फवारणी घेऊ शकता. पहिल्या नंबरला तुम्ही कीट बुरशीनाशक घेऊ शकता. जर कोरडवाहूची जमीन असेल तर तुम्ही तिथे tebuconazole plus azoxystrobin, difenoconazole plus azoxystrobin हे बुरशीनाशक घेणे गरजेचे आहे, कारण ढगाळ वातावरण आहे आणि फुलगळ मोठ्या प्रमाणात होत आहे. त्यासाठी ट्युबी गळीवरही काम करते, जे फुलामध्ये चकाकी आणते, झाडामध्ये जो आलेला ताण राहते पाण्याच्या अभावामुळे तो ताणही सहन दूर करते आणि हिरवेगारपणामुळे दाणा भरणलासुद्धा मदत करते. त्यानंतर दुसऱ्या नंबरला आपल्याला कीटकनाशक घ्यायचं आहे. तिथे मार्वेक्स घेऊ शकता, कोराजन घेऊ शकता, झेन घेऊ शकता, अन्य कोणते प्रोडक्ट तुम्ही तिथे कीटकनाशकमध्ये तुम्ही घेऊ शकता. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, बुरशीनाशक झालं, कीटकनाशक झालं आणि तिसऱ्या नंबरला आपल्याला तिथे तेरा झिरो पंचेचाळीस जर कोरडवाहू असेल तर आपल्याला तिथे तेरा झिरो पंचेचाळीस घेणे फार गरजेचे आहे. असा फवारा तुम्ही शेवटचा घेऊ शकता. व्हिडिओ आवडले असेल व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आणि माहिती शेतीविषयक माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.